नमस्कार, मी संदीप केदार. आधी भारतामध्ये राजा आईच्या पोटातनं जन्माला यायचा, आता जनसामान्यांच्या मतदानातून देशाचा राजा ठरतो. या अशा राष्ट्रीय कार्यात आपलं मतदान किती महत्त्वाचं आहे यासाठी आपल्या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी विविध माध्यमातून जनजागृती करण्यासाठी विविध आव्हानं पेलत यासाठी कार्य केलं आहे. यात अगदी अंगणवाडी सेविका असतील, ज्या मतदान केंद्रावर जी लहान मुलं घेऊन मतदान करण्यासाठी महिला गृहिणी येतात त्यांची मुलं मतदान काळात सांभाळणार आहेत. यासोबतच आरोग्य सुविधा असतील, पाण्याची व्यवस्था असेल, या सगळ्या सुविधा मतदारांसाठी उपलब्ध केल्या आहेत. यामुळे मतदानाचा टक्का वाढावा हा यामागे हेतू आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपलं मतदान करण्यासाठी घराच्या बाहेर नक्की पडा आणि इतर जिल्ह्यापेक्षा जळगाव आणि रावेर मतदारसंघात सगळ्यात जास्त मतदानाचा टक्का वाढला पाहिजे यासाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जळगाव आणि रावेर मतदारसंघातील मतदारांना आवाहन केले, ते आपण आता ऐकूया. आदरणीय मतदार, सप्रेम नमस्कार. विनंती विशेष, आपण सर्व आनंदी असाल अशी मी अपेक्षा करतो. भारत निवडणूक आयोगानं सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची घोषणा केलेली असून येत्या तेरा मे रोजी जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. याविषयी आपण आणि आपल्या कुटुंबियांनी मतदान करण्यास अवश्य यावे, त्यासाठीच हे निमंत्रण पाठवित आहे. आपल्या कुटुंबातील सदस्य ज्यांची जळगाव किंवा रावेर लोकसभा मतदारसंघाच्या मतदार यादीत नावे असतील, तथापि शिक्षण आणि नोकरी निमित्तानं अन्य ठिकाणी राहत असतील, तर ते जिथे काम करत असतील तेथे त्यांना पगारी रजेचा अधिकार आहे. तसेच दिनांक अकरा मे आणि बारा मे रोजी शनिवार आणि रविवार आहे, त्यामुळे त्यांनाही लोकशाहीच्या या सर्वात मोठ्या महोत्सवात सहभागी होण्यासाठी बोलावून त्यांना मतदान करण्यास प्रोत्साहित कराल. मतदानाला येताना निवडणूक ओळखपत्र सोबत आणावं, ते नसल्यास आधार कार्ड, वाहन चालक परवाना, फोटो असलेले bank passbook, MNREGA job card इत्यादीपैकी कोणतंही एक ओळखपत्र सोबत आणावं. मतदार ओळख चिठ्ठी निवडणूक आयोगाच्या electoral search dot E C I dot G O V dot in या संकेतस्थळावरून काढता येईल. यामुळे आपणास आपल्या मतदान केंद्राचा पत्ता आणि मतदार यादीतील आपला अनुक्रमांक याची माहिती होईल आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी आपले मतदान सुलभ होईल. मात्र ही चिठ्ठी ओळखीचा पुरावा म्हणून गृहीत धरता येणार नाही.
केंद्रावर आपली गैरसोय होणार नाही यासाठी मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी पुरेशी काळजी घेतली आहे. आपल्या कुटुंबात दिव्यांग बांधव अथवा ज्येष्ठ नागरिक असल्यास त्यांच्यासाठी व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध आहे. आपल्यासोबत लहान मुलं असल्यास त्यांच्यासाठी पाळणाघराची सुविधा केली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर आरोग्य केंद्र, स्वच्छतागृह आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. मतदानाच्या दिवशी आपली आम्ही वाट पाहत आहोत. या पत्राचं आपल्या परिवारासह सामूहिक वाचन करून त्याचा व्हिडिओ ब्याण्णव शून्य नऊ अठ्ठावीस चाळीस दहा या व्हॉट्सअप क्रमांकावर मला जरूर पाठवावा. मतदानाविषयी आपणास काही अडचण असल्यास आमच्याशी एकोणावीस पन्नास या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद. आपला स्नेहांकित आयुष प्रसाद, भारतीय प्रशासन सेवा, जिल्हाधिकारी, जळगाव. आताच आपण जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचं आवाहन ऐकलं. श्रोतेहो, आपण आपल्या मतदानाचा हक्क बजवायला विसरू नका आणि मोठी रेषच्या माध्यमातून देखील आम्ही आपल्याला हेच आवाहन करत आहोत की आपण आपलं मतदानाचा हक्क नक्की बजवा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.